सत्ता असताना सौ रश्मी ठाकरे यांच्या आदेशानुसार विरोधकांचे फोन टॅप केले जात दोन ते तीन हॅकर मातोश्रीत बसवले होते आमदार नितेश राणे यांचा गौप्यस्फोट खोटे गुन्हे तयार करण्यात उद्धव ठाकरेंची पी एच डी खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर उद्धव ठाकरेंनी पीएचडी डी केली आहे मुख्यमंत्री असताना भाजपा नेत्यांना खोट्या केसेसमध्ये अडकविण्याचे काम केले सो रश्मी ठाकरे यांच्या आदेशानुसार विरोधकांचे फोन टॅप होत होते रश्मी ठाकरेच्या माध्यमातून मातोश्रीच्या चौथ्या माळावर दोन ते तीन हॅकर बसवले होते हे संजय राऊत यांनी आपल्या मालकिनीला विचारावे कोणकोणत्या नेत्यांचे व्हॉट्सॲप चॅटिंग हॅक करत होते हे सुद्धा आम्हाला माहिती आहे आमच्याजवळ त्याचे पुरावे आहेत जी कामाला ठेवलेली मुलं होती ती याविषयी बोलायला तयार आहेत वेळ पडल्यास पुराव्या सहित समोर आणू आणि मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ दे असे आवाहन भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिले कणकवलीत प्रहार भवन येथे पत्रकारांशी बोलताना आमदार नितेश राणे यांनी उबाटा सेनेचा खरपूस समाचार घेतला ते म्हणाले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाखतीमुळे मातोश्रीमध्ये बर्नॉलचा प्रकार वाढला आहे छातीच्या गोळ्या आता दोन वेळा घेतल्या जात आहेत महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातील सत्यबाजू शिंदेंनी मांडली आहे त्यामुळे हातभर फाटल्यानंतर मुख्यमंत्री यांचा निर्णय सरकारचा असतो हे राऊत सांगत आहेत भाजपा नेत्यांना खोट्या केसेसमध्ये टाकून अटक करण्याचे काम केले उद्धव ठाकरेने व मुलाने स्वार्थासाठी सत्तेचा वापर केला हे संजय राऊत यांनी मान्य करावे अशा शब्दात सुनावले खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर उद्धव ठाकरेंनी पी एच डी केली आहे मुद्दाम फडणवीस साहेबांचं नाव आणायचं फडणवीस साहेबांना अटक केली असती तर उद्धव ठाकरे मातोश्रीच्या बाहेर कसे आले असते हे आम्ही पाहिले असते ज्यांनी गुन्हा केला नाही त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्यांना हात लावला असता तर भाजपा कार्यकर्ते कसे तांडव करतात ते समजलं असतं प्रवीण दरेकर काय करतात ते तुझ्या भावाला विचार तो त्या बँकेचा संचालक आहे तू पोलीस संरक्षणमध्ये फिरतोस म्हणून जाग्यावर आहेस डरपोक कोण आहे हे मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जाऊन बघ स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी भाजपमध्ये येतो असे सांगायला कोण दिल्लीला गेला होता असा सवालही केला संजय राऊत शंभर टक्के जेलमध्ये जाणार हे मी जबाबदारीने सांगतो मात्र आजपर्यंत संजय राऊतने जबाबदारीने जे जे सांगितले ते कधीच खरे झाले नाही वय संजय राऊतच्या मालकाचं झालं आहे कधी वर जातो हे आम्ही पाहतो एक पाय कबरमध्ये गेला आहे कुठच्या तरी सभेमध्ये छातीला हात लावून खाली कोसळेल समजणार पण नाही अशा शब्दात राऊत यांनी श्री नारायण राणे यांच्यावर केलेल्या टीकेला नितेश राणे यांनी उत्तर दिले राणेंच्या दादागिरीची भाषा राऊतला माहीत आहे राणेंची सभा असताना बाथरूममध्ये लपून बसलेला चड्डी पिवळी झाली होती असं उद्धव व राजसाहेबांना फोन करून

महाविकास आघाडीच था सरकार कसं चालायचं था। उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख म्हणून फक्त आपले हिशोब कसे चुकते करण्यासाठी ते पद वापरायचे या सगळ्याची सत्य बाजू हे एकनाथ शिंदे साहेब आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून समोर येत आहे आता यावर बोलत असताना सकाळी संजय राजाराम नाही मुख्यमंत्रीचा निर्णय हा सरकारचा निर्णय असतो म्हणजे हातभर फाटल्यानंतर आता तुम्हाला मुख्यमंत्र्यां सरकारचा निर्णय का वाटतो काय हिंमत होत नाही हे ना सांगायला की उद्धव ठाकरेनी विरोधकांवर चुकीच्या केसेस टाका त्यांच्यावर चुकीचे केसेस कलम लावून त्यांना अटक करा अशा पद्धतीचे आदेश द्यायचे आहे एक हिंमत सांगून टाका गिरीश महाजन साहेब असतील प्रवीण दरेकर साहेब असतील प्रसाद लाडजी असतील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील या सगळ्या आपल्या राजकीय प्रतिस्पर्धीच्या विरोधकांच्या कुठल्या पद्धतीने खोटे केसेस टाकून त्यांना अटक करायची हेच उद्धव ठाकरे सरकारचं चोवीस तास काम असायचं उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष विरोधकांबरोबर हिशोब चुकते करण्याच्या पलीकडे त्याच्या मुलांनी बॉलिवूड मध्ये पार्ट्या करण्याच्या पलीकडे आणि वैभव चेंबर्स मध्ये भ्रष्टाचार करण्याच्या पलीकडे बैठका पैसे कमवण्याचे बैठका घेण्याच्या पलीकडे पली काही पली केलेलं का नाही म्हणे देवेंद्र दे दे फडणवीस साहेबांवर फोन टॅपिंगचा आरोप होता रश्मी शुक्ला मॅडम आणि या संदर्भात खोटे गुन्हे कसे करायचे कसे आपल्या विरोधकांना फसवायचं खोटे गुन्हे कसे तयार करायचे यावर खरं म्हणलं तर उद्धव ठाकरे पीएचडी केली पाहिजे कारण ना। का कुठलीही चूक नसताना त्या गुन्ह्यामध्ये काही आपलं नाव नसताना मुद्दाम आमच्या फडणवीस साहेबांचं नाव आणायचं आणि मग त्यांच्यावर खोटे गुन्हे करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करायचा फडणवीस साहेबांना अटक करण्याची हिंमत केलीच असती तर मग उद्धव ठाकरे पण मातोश्रीच्या बाहेर कसे निघाले असते हे आम्ही पाहिलं असत टॅपिंगच्या बद्दल तुम्ही बोलत असाल तर मग आम्ही पण ऐकलंय मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून रश्मी ठाकरे यांनी दोन तीन आय मुलं बसून ठेवलेली मातोश्रीमध्ये कम्प्युटर हॅकिंगवाले आणि असंख्य विरोधकांचे फोन हॅक हे रश्मी ठाकरेंच्या आदेशावरून व्हायचे असं आम्ही ऐकलेलं म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांवर आणि अन्य नेत्यांवर घडी फोडण्यापेक्षा तुझ्या पहिल्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या मालकींना आवर हे हॅकिंगचे जे काही प्रकार तेव्हा मातोश्रीच्या माध्यमातून चालायचे त्याचे आमच्याकडे काही पुरावे आहेत की मुलं पण बोलण्यासाठी तयार आहेत किती पगार दिला हॅकिंग कुठ कुठल्या कुठल्या विरोधकांचे व्हॉट्सअप ते चॅट हॅक करण्याचे त्या लोकांना आदेश दिलेले मग आम्ही पण काही आकडे सांगू माहिती सांगू त्याच मुलांच्या तोंडाने आणि मग अगर तुझ्या आणि मालकीला तोंड दाखवण्याची अगर जागा राहिली नाही तर मग तू झोबाड उघडू नको एवढं संजय राऊत असं म्हणतात की फडणवीस गिरीश महाजन दरेकर शेलार लाल हे लोक अनटचेबल आहेत का कायद्याच्या दृष्टीने जर त्यांनी काही अपराध केले असतील आर्थिक गुन्हे केले असतील इतर काही अपराध केले असतील तर त्यांना कायदा हात लावू शकत नाही का ते काही कायद्याच्या वर आहेत का या देशात प्रधानमंत्री आणि राज्यपालांवर सुद्धा कारवाई झालेली आहे एक लक्षात घ्या ज्यांनी काय गुन्हा केला नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे केसेस टाकत असाल ना तर मग त्यांना हात लावण्याचा अधिकार तुम्हाला नाही मग भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कसा तांडव करतो हे तुला आणि तुझ्या मालकाला कळलं आणि आमच्या नेत्यांच्या दिशेने पण तुम्ही लोक गेला असतात तर म्हणून हे सगळे जे त्यांच्यावर आरोप आहेत आमचे प्रवीण दरेकर साहेब वर्षान वर्ष मुंबई बँक अतिशय यशस्वी पद्धतीने चालवतात याच्या स्वतःचा भाऊ सुनील राऊत जो आमदार आहे तो त्या मुंबई बँकेच्या पॅनलवर आहे मग तुझ्या भावाला विचार ना प्रवीण दरेकर काय करतात वरती बसून म्हणून उगाच फोवाड उघडून आमच्या नेत्यांवर केसेस मध्ये तू बोलत असशील हो ना तर मग त्याचा सामना करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता सक्षम आहे तू फक्त पोलीस संरक्षण मध्ये फरतोस म्हणून सगळ्या जागेवर आहे ते पण आमच्या सरकारने दिलेलं नाही तर तुझी किती हातभार फाटते ना याची दहा उदाहरणं माझ्यासमोर आहे और और बोलता <laughs> तीन प्रकरणात फडणवीसांवर बोलताना संजय राऊत विरोधकांचे फोन अत्यंत बेकायदेशीरपणे चोरून ऐकण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्यांचा पाळत सुद्धा मग जसं मी आता सांगितलं आम्हाला काय माहिती दिली आहे की रश्मी ठाकरेंच्या माध्यमातून मातोश्रीमध्ये दोन तीन हॅकर बसवले गेलेले आणि ते विरोधकांचे फोन व्हॉट्सअप चॅट असो अन्य फोनचे हॅकिंगचे प्रकार तिथे सुरू व्हायचे सुरू असायचे आणि त्यासाठी त्याला मोठा पगार पण दिला जायचा मग हे सगळ्यांच्या बाबतीमध्ये मग मा आम्ही माहिती द्यायची त्या मुलांना समोर बसवायचं बसवायचो ते बोलायला तयार आहेत कशा कुठून कुठे वहिनी त्याला येऊन त्याला किती पगार द्यायचा कुठल्या कुठल्या विरोधकांची फोन हॅक करण्यासाठी त्यांना आदेश होते म्हणून उभा आमच्या फडणवीस साहेबांवर आणि नेत्यांवर उगाच खोटे मोठे आरोप करू नका त्या केस मध्ये काही दम नाही रश्मी शुक्ला मॅडम आज एका जबाबदार पदावर आहे म्हणून तुझ्या तीन तीनपाट व्यक्तीला माणसा माणसांकडून काही वक्तव्य केलं तर त्याला कोणी किंमत देत नाही हे दरपोक लोक आहेत स्वतःची अटक टाळण्यासाठी त्यांनी पक्ष बोलले असंही संजय राऊत म्हणतो दरपोक कोण आहे हे तू तु तुझ्या मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जाऊन बघ स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी श्रीधर पाटणकर ह्याला भ्रष्टाचाराचा आरोप ह्याच्यावर आवर आहे तो कधीही अटक होऊ शकतो आणि मग त्याला वाचवण्यासाठी था था थांबा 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 मी भाजप मध्ये येतो मी मुख्यमंत्रीचा राजीनामा देतो असं कोण सांगायला गेला दिल्लीमध्ये तेव्हा तो तुझा माझा मुख्यमंत्री होता ना काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमच्या बरोबर होती तेव्हा मग त्या लोकांना बसून फक्त आपल्या स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी कोण नोटांगण घालण्यासाठी दिल्लीला गेलेला हे त्याला उत्तर दे मग ढलको कोण आहेकेल केंद्रात शंभर टक्के सरकार बदलणार आहे हे मी अत्यंत जबाबदारीने बोलतो असं संजय राऊत म्हणतो संजय राऊत शंभर टक्के जेलमध्ये जाणार आहे हे मी फार जबाबदारीने सांगतोय कारण का हे शंभर टक्केला किती किंमत आहे हे आतापर्यंत हे सरकार आल्यानंतर आम्ही पाहिलं आहे पहिलं आमचं महायुतीचं सरकार संजय राजाराम राऊतच्या अनुसार फेब्रुवारीमध्ये पडणार होतं नंतर मार्चमध्ये पडणार होतं नंतर डिसेंबरमध्ये पडणार होतं आता हे अडीच वर्ष आमच्या सरकारला होणार आहे सरकार तर पडलं नाही म्हणून ह्याच्या शंभर टक्क्याला किती महत्व आहे हे महाराष्ट्राच्या देशाला जनतेला माहिती आहे पण माझे शंभर टक्के हा संजय राजाराम राऊत खरी फोडण्यासाठी लवकरच जेल जेलमध्ये जाईल हे किती खरं होतं हे येणाऱ्या दृश्यामध्ये दिसेल त्यात संजय राऊत यांनी नारायण राणे यांच्यावरही टीका केलेली आहे त्यांचा आता वय झाला आहे ते आता जे टोप गलत आहे त्या टोपाचे केस देखील पिकले आहेत एवढं त्याचं वय झालंय त्यांनी आम्हाला दादागिरी सांगू नका कोकणच्या मातीत तुमचा तीन वेळा पराभव केला असं संजय राऊत वय तर तुझ्या मालकात आहे तो कधी वरती जातो ह्याची वाट आम्ही पण पाहतोय एक पाय अजूनपर्यंत कबर मध्ये गेलेला आहे कधी छाती पकडून कुठल्या तरी सभेमध्ये कोसळेल ह्याची आम्ही वाट पाहतोय आणि दादागिरीची भाषा ही संजय राजा राऊतला चांगली माहिती आहे कारण राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि सामन्याच्या बाहेर जेव्हा सभा होणार होती तेव्हा हा संजय राऊत संजय राजाराम राऊत सामन्याच्या त्याच्या ऑफिसच्या बाथरूम मध्ये कुलूप लावून बसलेला चार तास आणि आतमधून रा, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेला बोलून घेतलं की माझी कधीच टोळी झालीय मला बाहेर येता येत नाही कधी फटके पडतील मला वाचवायला या सांगणारा हाच संजय राजाराम राऊत आहे म्हणून आणि हे मोठे मोठे भाषा निघणं हे आहे कधीतरी पोलिसांचा फौज फाटा वाजू लागल मग त्याच्या बंगल्याच्या बाथरूमच्या पण बाहेर बाकी डरपो काय माणूस इतर चंद्रपुरात निवडणूक बाहेर लावलेल्या पत्रिकेत धानोरकरांच्या नावापडे कॅन्सरचा शिक्का चुकीने मारला गेला होता असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाला दिलं काय चांगलं आपली भूमिका स्पष्ट केली निवडणूक आयोगाने आपली भूमिका स्पष्ट केली म्हणजे निवडणूक आयोगाच्या सिद्ध एम केएमसी हो पक्षाचे खासदार अभिषेक बॅनर्जी यांच्या घराची रेखी करणाऱ्या अटक केली आहे माईमधून ती अटक झाली आहे आणि राजाराम रेगे असं त्याचं नाव हो आहे आणि आता वेंगुल्यामध्ये वेंगुल्यामधील आहे राजाराम रेगे ही तीच व्यक्ती जी सोवीस या यांचं नाव समोर आलं होतं ज्यांनी डेव्हिड हिल्लीला ते मला वाटतं अशा पद्धतीच्या कुठल्याही संशोधन व्यक्तीची चौकशी झालीच पाहिजे जर कोणी अतिरेकी कुठलाही संबंध असलेला अगर कोणावर अगर संसद असेल संशय असेल तर मला वाटतं आमच्या महाराष्ट्र पोलीस आणि ती एजन्सी योग्य पद्धतीने कारवाई करणार त्याला काय सोडणार नाही भाजपने निवडणुकीपूर्वीच खाचं उघडलं निश्चित पद्धती खाचं उघडणं म्हणजे आम्ही आता फक्त तीनशे नव्याण्णव जिंकायचे ते आम्ही चार जून निश्चित पद्धतीने जिंकू म्हणजे आमची विजयाची घोडधोड हे पासून सुरू झालेले आहे आणि देशभरामध्ये दे मोदीजींना मिळालेले समर्थन म्हणजे तुम्ही विचार करा किती चांगले सुरुवात आहे काँग्रेसचा बिनविरोध का जिंकून आला नाही अन्य माणिक पक्षाचा का जिंकून आलं भाजपचाच का जिंकून आला कारण का आता है। ए, एक संदेश आहे की हा देश मोदीजींच्या बाजूने उभा आहे आणि ती सुरुवात सुरत पासून झाली आहे